मराठा समाज खारगर यांच्या वतीनं आयोजित शिवजयंती उत्सव सगळ्यासाठी उपस्थित असलेले आपण सण खर तर आपल्या रोजच्या कर्तव्य कर्मातून काही माणसं बाजूला येतात आणि जीवनाचं सारं राहडगाडगं बाजूला सरून शिवप्रभूंचा जागर करूया असं म्हणतात त्यांच्या त्या ते विचारातून असा एखादा सोहळा उभा राहतो त्या सगळ्या मराठा समाजाच्या शिलेदारांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो प्राचार्य बी ए पाटील त्यांचे सर्व काय आणि उपस्थित आपण सर्व खर तर परवा परवा वर्तमानपत्रामध्ये एक जाहिरात आली होती गेल्या पंचवीस वर्षात ज्याच्या हातून एकही अपघात एक झाला नाही अशा ड्रायव्हरने मुलाखतीला यावं काही ड्रायव्हर मुलाखतीला आले मुलाखती चालू झाल्या पहिल्या ड्रायव्हरला विचारलं काय हो गेल्या पंचवीस वर्षात तुमच्या हातून एकही अपघात नाही तो म्हटलं अजिबात नाही विषय नाही प्रश्नच नाही फक्त गाडी एकदा ब्रेकफेल झाली मनुधरीत कोसळलो पण बाकी कुठं टच नाही त्याला म्हटले चला बाजूला दुसऱ्याला विचारलं गेल्या पंचवीस वर्षात तुमच्या हातून एकही अपघात नाही तो म्हटलं अजिबात नाही विषय नाही प्रश्नच नाही फक्त एकजण पुढं येऊन माझ्या अंगावर आदळला तेवढंच काही ते पण बाकी कुठं धक्का नाही त्यालाही म्हटले चला बाजूला तिसऱ्याला विचारलं गेल्या पंचवीस वर्षात तुमच्या हातून एकही अपघात नाही तुम्हाला अजिबात नाही विषय नाही प्रश्नच नाही साक्षी पुरावे कागदपत्र सारं तपासलं या माणसाच्या हातून गेल्या पंचवीस वर्षात एकाही अपघाताची नोंद नाही त्या मुलाखत घेणार आश्चर्य वाटलं त्यानं न राहून विचारलं गेल्या पंचवीस वर्षात तुमच्या हातून एकही अपघात नाही तुमच्या यशाचं रहस्य काय तसा समोरचा ड्रायव्हर शांतपणे म्हणाला गेल्या पंचवीस वर्षापूर्वी माझी गाडीची मी एकदा गॅरेजला लावली परत बाहेरच नाही काढली ज्यांच्या गाड्या गॅरेजला त्यांचा अपघात व्हायचा विषयच येत नाही पण ज्यांच्या गाड्या गॅरेजला त्यांना आयुष्यात कधी ध्येयही गाठता येत नाही ही सगळ्यात महत्वाची वस्तू आहे असेल तर गाड्या रस्त्यावर आणाव्याच लागतील आणि रस्ते, रस्ते म्हणले तर खड्डे ठरलेले टक्के टोनपे ठरलेले ऊन वारं वादळ पाऊस हे सगळं ठरलेलं आहे सगळी झुंज जिंकणं ज्याला जमत हा सगळा संघर्ष सोसणं ज्याला साधत त्याला यश ये जिंकता येतं ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे तुमचा संघर्ष जेवढा मोठा तेवढी तुमची उंची मोठी असते साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांच्या वाट्याला आलेला संघर्ष इतका मोठा होता की जोपर्यंत चंद्र सूर्य राहतील तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज तुमच्या माझ्या काळजामध्ये जिवंतच राहतील स्वराज्य <प्रेंगा> निर्माण करावं म्हणून स्वराज्य निर्माण नाही झाली तो संघर्ष केलाय त्याच्या पाठीमागची व्याप्ती जर बघितली तर या माणसानं काय केलं याचा विचार मनात आल्यावर मग मस्तक नतमस्तक झाल्याशिवाय राहत नाही ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे तर शिवाजी महाराजांनी राज्य उभा केलं पण स्वतःच्या राज्याचं नाव त्यांनी शिवराज्य नाही ठेवलं स्वतःच्या राज्याचं नाव ठेवलं स्वराज्य माझ चा, माझ राज्य या मातीत उगवलेल्या कुणीही या राज्याच्या नावाचा उच्चार करावा माझं राज्य आणि मग आहे ना मग मलाच लढलं पाहिजे मला झगडलं पाहिजे मला पाहिजे मला पाहिजे मी त्या रुजवली फुलवली भरवली आणि मग मातीसाठी लढायला चुंकायला मरायला माणसं सिद्ध झाली हे सगळ्यात मोठं वैशिष्ट्य नाहीतर बघा ना तानाजीला बोलावलं आणि शिवाजी महाराजांनी तानाजीला सांगितलं तानाजी एवढा ना घे मग पंचायत समितीच्या तिकिटाचं तुझं बघतो की विशाळ गडावर न निघणाऱ्या भाजी प्रभूंना सांगितलं बाजी तेवढी खिंड लढवा मग जिल्हा बँकेवर तुम्हाला घेतो गे गेला काय महाराजांनी माणसाला माणसं काम मरायला तयार झालं महाराजांनी ना हे नाही सांगितलं की कोणी शिवाजी राजा सांगतोय म्हणून ये हे माझं राज्य उभा म्हणून ये शिवछत्रपती स्पष्ट सांगितलं हे तुझं राज्य आहे तुला जर वाटत असेल तुझ्या राज्यासाठी काहीतरी करावं तर ये तुला जर वाटत असेल तुझ्या पुरी सुरक्षित राहाव्यात तर ये तुला जर वाटत असेल तुझ्या पुरी बळींची अप्रूव राखावी तर ये तुला जर वाटत असेल तुझ्या उद्याच्या आपल्या सुखात नंदाव्यात तर ये तुला जर वाटत असेल तुझ्या डोळीवर सुखाचं छत्र उभा माझी राजा सांगतोय म्हणून नव्हे आणि स्वतःच राज्य म्हणून माणसं या प्रवाहात सामील झाली आणि मग बघता बघता तानाजी बाजी शौर्याशाली मांद्याली स्वराज्यासाठी मरायला एका पायावर तयार झाली खर तर शिवकाळ हा आहे जिथं माणसं जगण्यासाठी नाही जिथं माणसं मरण्यासाठी स्पर्धा करतायत येईल अह महाराजांनी कुठली एखादी मोहीम काढावी तानाजी सर दिशे पुढे यायचं राज म्या जाणार तसा बाजी म्हणायचं ताना कुठे निघाला पुढं आम्ही आहे ना बाजूला ती काय नाही एवढा वापला आपण जाणार राज आपण लढणार तसा खस तिशी दादा यायचा अ बाजी गावापासून नंबर लावून बसू तुला का ही मोहीम आपली आपण जाणार राज आपण लागणार पहिला काळ आहे माणसं मरायला तयार आहे हे सगळ्यात मोठं वैशिष्ट्य या स्वराज्याचं सगळ्यात मोठ नाहीतर स्वराज्याची संस्थापना तरी कशी झाली शहाजी राजांच्या सामन्यावर जिजाऊ पुण्यात आल्या झालेलं पुणे बकास झालेलं पुणे नांगर गाडवाचा सगळ्या पुण्यावरनं सगळी भूमी उजाड करून टाकली त्याच भूमीत एक पहा रोलीय हो तुटकी वाट फुटकी कौत्र लरकवली आणि सांगितलं इथल्या रणितेला तिथं वस्ती करणं अशुभ जो कोणी वस्ती कराल त्याचा निर्वंश होईल आणि माणसाच्या भयाला फरगंदा झाली सह्याद्रीच्या निवड दऱ्या परत गेलं कडे वापरात जो मुठीत घेऊन कशी जगायला लागली जगण्यासाठी मरायचा आणि मरण्यासाठी जगायचं असा त्यांच्या आयुष्याचा हट्ट झाला अशा पुण्या मास आहेत राज्य करायचा जहागिरी चालवायची पण राज्य करावं कुणावर जहागिरी चालवावी कुणावर होतो कोणी तर धगडा थोड्यावर अरे माणसं होर दर्या फरक परगंदा मासाहेबांनी त्या परगंदा लोकांना घातली साथ या या परत गावा आणि रैत्यांनी विचारले कुणाच्या भरोशावर आणि कराडल्याची साव तुमच्या शिवबाराजांच्या भरोशावर या राजे समर्थ आहेत पण त्या दाखवलं मातीच्या उरात रोल्या गेल्या पहारीकडं आणि विचारलं कसं यावं कसं यावं इथं इथं आलो तर आमचा निर्वंश होईल त्या सरशी मासाहेब झाल्या पुढं मातीच्या उरातली ती पार उचकटली दूर फिरकावून दिली अंधश्रद्धेचं जोकड झुगारलं आणि कडाडल्या मासा मासाहेब मी राही उद्या माझा झाला निर्वंश तरी आपल्या इकृत्या शिवबाला सोबत घेऊन मासाहेब पुण्यात राहायला लागल्या बघता बघता रेताला विश्वास झाला आणि मासाहेब राहता तिथं आपण का नाही रेट परतू लागली घर गटबाजू लागली गावं कुजवूजू लागली पण प्रश्न पडला गावात राहलो घरात राहिलो पण खावं काय प्यावं काय शेती करावी तर केरावं हो काय काय आहे आपल्याकडं आणि म्हटली महाराष्ट्रातली पहिली सहकारी संस्था उभा राहिली त्या सहकारी संस्थेचं नाव होतं स्वराज्य आणि या संस्थेच्या संस्थापिका होत्या मासाहेब जिजाऊ त्या स्वराज्य नावाच्या संस्थेतून इथल्या शेतकऱ्यांना बिबारा दिली खत दिली बैल जोड्या दिल्या बघता बघता शेतकरी रानात गेला पेरणी झाली मोत्यासारख्या दाण्याची कणसं लगडू लागली शेतकरी आनंदित झाला कष्टाला फळ आलं पण त्यातून काचा कल्लड उडाला आजूबाजूच्या घऱ्या फऱ्यातली रानगव्यासारखी जनावर उभ्या पिकात फैदोस घालायची सगळं पीक पायात नाही तुडवायची उभं रान नेस्त करायची डोळ्या देखत उभं पीक वाया जाताना दिसू लागलं शेतकरी हवालदिल झाला धावत धावत मासेबांकडे गेला सांगता झाला मासा पेरणी तर झाली पिकं तर आली मोत्यासारख्या दाण्याची कनसाई लगडली पण मासा जनावरां छात मांडतात उभ्या पिका फायदोच घालत्यात सगळं पीक शिवत्यात काहीतरी करा मासा मासाहेबांना पळून चुकलं पिकं जगली तर शेतकरी जगेल पिकं जगली पाहिजेत दुसऱ्या दिवशी मासाहेबांच्या विलक्षण बुद्धीत एक विलक्षण युक्ती बाहेर पडली आणि मासाहेबाने आसपासच्या गावागावात दौंडी दिली जो कुणी पिका मांडणाऱ्या रा जनावरांचा बंदोबस्त करेल त्याला सोन्याचं कड दिलं जाईल आणि गावागावात पडली रातोरात पिकाबुद्धी पहारा करायला लागली एखादं जनावर खुसपासना दिसलं चिट्ट्याच्या चपायला छेप मारायला लागली त्याच्या मुसक्या ओडायला लागली शेपटी तोडायला लागली आणि दाटवाला मायासाहेबांकडे घेऊन यायला लागली सोन्याचं कड मिळवायला लागली एकाच दगडात दोन पक्षी मारले मासाहेबांनी एक जनावरापासून पिकाचं रक्षण झालं आणि दोन स्वराज्यासाठी आवश्यक असणारी जिगरबाज मावळ्यांची मांदे आणि आपोआप गोळा झाली